राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष व पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी महापौर Sanjog Waghere आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेच्या Uddhav Thackeray गटात प्रवेश करण्यासाठी शनिवारी सकाळी मुंबईकडे मार्गस्थ झाले. त्यांच्यासोबत हजारो गाड्यांचा ताफा मातोश्रीच्या दिशेने रवाना झाला आहे. पिंपरी चिंचवड ते मुंबईपर्यंत जागोजागी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी Sanjog Waghere यांचे जोरदार स्वागत केले. सर्वांचा सत्कार स्वीकारत Sanjog Waghere यांनी पिंपरी चिंचवड ते मातोश्रीपर्यंत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघात ajitpawar गटाला जोरदार टक्कर देणार असल्याचेही चित्र निर्माण झाले आहे. Sanjog Waghere हे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष आहेत. त्यांनी 3 ते 4 दिवसापूर्वी मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी शिवसेनेच्या Uddhav Thackeray गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार ते आज शनिवारी मुंबईत मातोश्री येथे जाऊन शिवबंधन बांधणार आहेत. त्यासाठी ते शनिवारी सकाळीच मुंबईकडे रवाना झालेत. Sanjog Waghere यांचा ठाकरे गटात प्रवेशाने अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. कारण उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार हे पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे चित्र आहे. पण आता अजितदादांचे विश्वासू Sanjog Waghere यांनीच पार्थ पवारांविरोधात शड्डू ठोकला आहे. या पार्श्वभूमीवर आज Sanjog Waghere मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. Sanjog Waghere Maval मतदारसंघात पार्थ पवारांना व मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांना टक्कर देईल का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.